धुळे जिल्ह्यातील 5 मतदारसंघात कोण रोवणार विधानसभा निवडणुकीत विजयाचा झेंडा, महायुती की महाविकास आघाडी किंवा मग इतर स्वतंत्र पक्ष किंवा अपक्ष याचा आढावा आपण या बातमीपत्रातून घेत आहोत. नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत आणि आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. धुळे जिल्ह्यातील 5 मतदारसंघात प्रामुख्याने शिरपूर, शिंदखेडा, साक्री, धुळे आणि धुळे ग्रामीण अशा या मतदारसंघांचा समावेश आहे. आता आपण तालुकानिहाय पाहूया येथील राजकीय समीकरण आणि पक्षीय बलाबल. सर्वात आधी आपण पाहूया शिरपूर मतदारसंघ. शिरपूर मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा गड असला तरी मागील 5 वर्षांपासून येथे भाजपचे वर्चस्व आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वात हा मतदारसंघ काम करत असला तरी हा मतदारसंघ राखीव असल्याने भाईंचे विश्वासू आमदार काशीराम पावरा हे मागील 3 टर्मपासून येथे आमदार आहेत. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वात या तालुक्यात भरीव असा विकास झाला आहे. या तालुक्यात जलसंवर्धन पॅटर्न हा शिरपूर पॅटर्न म्हणून महाराष्ट्रात नावलौकिक आहे. याशिवाय या तालुक्याला शैक्षणिक हब म्हणून देखील नवी ओळख निर्माण झाली आहे. या तालुक्यात अनेक प्रकारचे मोठे उद्योगधंदे, शैक्षणिक संस्था, वैद्यकीय प्रतिष्ठान, विविध क्षेत्रातील वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षण संस्था, शहरातील व तालुक्यातील काँक्रिटीकरण, पक्के रस्ते तयार करून पूर्ण तालुका एकमेकांना जोडला गेला आहे. अजूनही करोडो रुपयांची विकास कामे हे मंजूर झाले आहेत आणि अनेक कामे ही प्रलंबित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आमदार अमरीशभाई पटेल यांची तालुक्यावर भक्कम अशी पकड असून ते कोणत्या पक्षाचे नेतृत्व करतात त्यापेक्षा वैयक्तिक त्यांना मानणारा मोठा वर्ग या तालुक्यात आहे. आजपर्यंत त्यांनी दाखवलेली दिशा तालुक्याने मान्य केली आहे. यापूर्वी या मतदारसंघात 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी जय्यत तयारी केली होती. मात्र 2019 मध्ये आमदार अमरीशभाई पटेल आणि आमदार काशीराम पावरा यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे तिकीट त्यांना प्राप्त झाले होते आणि या निवडणुकीत डॉक्टर ठाकूर यांनी अपक्षाची वाट धरली होती. त्यांनी देखील या निवडणुकीत अत्यंत कडवी अशी झुंज दिली होती. मात्र अखेर विजय भाजप उमेदवाराचा म्हणजे आमदार काशीराम पावरा यांचा झाला होता. सध्या या मतदारसंघावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या दोन पक्षांनी दावा केला आहे. 2024च्या निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार काशीराम पावरा असतील असे गृहीत धरले जात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून या निवडणुकीत पुन्हा एकदा निवडणुकीच्या वचपा काढण्यासाठी डॉक्टर जितेंद्र ठाकूर आणि दत्तू पाडवी हे इच्छुक आहेत. या व्यतिरिक्त सदरची जागा काँग्रेस किंवा इतर कोणत्या पक्षाला मिळाल्यास त्या पक्षांकडून इतर आदिवासी बांधव देखील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत.
त्यामुळे महाविकास आघाडीच्या कोणत्या घटक पक्षाला शिरपूर तालुक्याची जागा मिळेल त्यानंतर तालुक्यातील राजकीय समीकरण स्पष्ट होईल. तरी देखील डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी जय्यत अशी तयारी या तालुक्यात सुरू केली असून तालुक्यातील नागरिकांसाठी त्यांनी आजवर त्यांनी केलेले आरोग्य सेवा आणि तालुक्यातील लोकांशी त्यांनी जोडलेली नाळ, सध्याचे बदलते वातावरण, भाजपला असलेला लोकांचा विरोध आणि त्यामुळे महाविकास आघाडीकडे झुकलेले वातावरण इत्यादी अनेक गोष्टींवर तालुक्यातील राजकारण अवलंबून असून या मतदारसंघात अजून तरी भाजपची पकड मजबूत असून हा मतदारसंघ पुन्हा एकदा भाजपच्या पारड्यात जाऊ शकतो असा राजकीय अंदाज आहे. आता पाहूया शिंदखेडा मतदारसंघ. शिंदखेडा मतदारसंघावर देखील भाजपचे आमदार जयकुमार रावल यांची एक हाती सत्ता आहे. आमदार रावल हे मंत्री गिरीश महाजन आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे त्यांनी या मतदारसंघासाठी भरीव असा निधी प्राप्त करून त्यांच्या विकासात भर घातली आहे. या तालुक्यात अनेक संस्थांवर आमदार रावल यांचे वर्चस्व असून तालुक्यातील अनेक पदाधिकारी, नागरिक यांच्याशी त्यांनी आपली नाळ जोडली आहे. यावेळी त्यांच्या खंदा समर्थक कामराज निकम यांनी त्यांची साथ सोडली असली तरी त्यांच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही असा अंदाज व्यक्त होत आहे. पण या मतदारसंघात आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ज्ञानेश्वर भामरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून संदीप बेडसे, विजयसिंग राजपूत तर काँग्रेस पक्षातर्फे श्याम सनेर आणि शिवसेना ठाकरे गटाकडून हेमंत साळुंके यांच्या नावांची चर्चा आहे. मात्र तरी देखील रावल या मतदारसंघात कमळ फुलवतील असा एक अंदाज आहे. आता पाहूया साक्री मतदारसंघ. जिल्ह्यातील या मतदारसंघात DS Ahire यांची काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक हाती सत्ता गाजवली आहे. पण त्याला 2019 मध्ये अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या मंजुळा गावित यांनी तडा देत आमदारकी आपल्या पदरात पाडून घेतली. धुळ्याच्या पहिला महापौर होण्याचा मान मिळवलेल्या मंजुळा गावित यांना भाजपने 2014ला तिकीट दिलं तेव्हा त्या अत्यंत कडव्या झालेल्या या लढतीत राजकारणातील मोठी पकड असलेले DS Ahire यांच्या अवघ्या 3000 मतांच्या निसटता मतांनी विजय झाला होता. अर्थात ही गोष्ट अहिरे आणि काँग्रेससाठी आत्मचिंतनाची तर भाजपसाठी नव्या संधीची वाट दाखवणारी होती. लोकसभेला साक्रीमधून मिळवलेल्या भरभक्क लीडमुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला होता. त्यामुळे पक्षाने मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे नाराज मंजुळा गावित यांनी अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि 2019ला भाजप काँग्रेस यांच्यात झालेल्या लढतीत मंजुळा गावित यांनी तिरंगी लढतीत आपली अपक्ष उमेदवारी सिद्ध करत ते आमदार झाल्या होत्या. यानंतर राज्यातील बदलत्या सत्ता समीकरणात अपक्ष गावितांनी शिवसेनेला पाठिंबा देत भगवा हाती घेतला. शिवसेनेच्या शिंदे गटासोबत त्या आता सध्या आहेत. तेव्हापासून त्यांनी ट्रिपल इंजिनच्या सरकारच्या मदतीने बराचसा निधी साक्री विधानसभेसाठी खेचून आणला आहे. त्यांचे पतीही शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख असल्याने यंदा त्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरतील असा एक अंदाज व्यक्त होत आहे.
लोकसभेला हा मतदारसंघ काँग्रेसच्या बाजूने झुकला असला तरी या मतदारसंघात गावित पुन्हा एकदा आपली दावेदारी सिद्ध करतील असे वाटत आहे. आता पाहूया धुळे शहर मतदारसंघ. धुळे शहर हा तसा आमदार अनिल गोटे यांचा मतदारसंघ होता. अनिल गोटे यांनी राज्यभरात समाजवादी जनता पार्टी आणि त्यानंतर स्वतःच्या लोकसंग्राम पक्षाच्या वतीने आपले मोठे राजकीय वलय या मतदारसंघात निर्माण केले होते. त्यानंतर त्यांचे नाव तेलगी प्रकरणात चर्चेत आले. त्यापूर्वी आमदार गोटे यांनी या मतदारसंघावर वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून 3 वेळा आमदारकी प्राप्त केली होती. मात्र 2019 मध्ये पक्षाने त्यांना तिकीट नाकारल्याने त्यांना पराभवाला तोंड द्यावे लागले. राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार यांनी अपक्ष तर शिवसेनेकडून हिलाल माळी यांनी निवडणूक लढवल्याने मतदानात झालेले विभाजन यामुळे MIMचे उमेदवार फारुख शाह हे पहिल्यांदाच धुळे शहरात निवडून आले. त्यांना मुस्लिम समाजाची गठ्ठे मते मिळाल्याने त्यांच्या मतात भर पडली, तर इतर पक्षांच्या दावेदार उमेदवारांमुळे मतात विभागणी झाली आणि यावेळेस जिल्ह्यात अनपेक्षित असा निकाल लागला आणि MIMचे आमदार झाले. 2024च्या निवडणुकीत मात्र सर्वच पक्षांकडून आपली दावेदारी ठोकली जात असून या निवडणुकीत माजी महापौर भगवान करंकाळ, डॉक्टर सुशील महाजन, माजी नगराध्यक्ष महेश मिस्त्री, माजी आमदार शरद पाटील, पंकज गोरे, सतीश महाले, मनोज मोरे आणि इतर उमेदवार विविध पक्षांच्या माध्यमातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघात पुन्हा एकदा अनेक पक्षांची दावेदारी असल्याने आणि मतांची विभागणी होत असल्याने या मतदारसंघात कोण विजयी होईल याबाबत ठोस अंदाज व्यक्त होत नाही. आता पाहूया धुळे ग्रामीण मतदारसंघ. धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसने कुणाल पाटील यांना 2019च्या निवडणुकीत धुळे मतदारसंघातून मोठ्या लीडने आमदार झाले होते. भाजपच्या मनोहर भदाणे हे या निवडणुकीत पराभव झाले होते. सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहिली तर या मतदारसंघात काँग्रेसच्या बाजूने वातावरण आहे. धुळे ग्रामीण मतदारसंघात तब्बल 30 वर्ष काँग्रेसचे रोहिदास पाटील यांनी एक हाती सत्ता गाजवली. त्यांचीच परंपरा पुढे त्यांचे चिरंजीव कुणाल पाटील यांनी चालवली आहे. 2014च्या मोदी लाटेत शिवसेनेकडून उभे असलेले शरद पाटलांचा तर 2019ला मनोहर भदाणे यांचा त्यांनी पराभव करून आपल्या मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व सिद्ध केले आणि जवाहर गटाची प्राबल्य देखील दाखवले. मागील काळात काँग्रेसमध्ये जवाहर आणि अँकर असे दोन राजकीय गट सक्रिय होते. त्यात जवाहर गटाचा नेहमीच वरचष्मा राहिला आहे. सूतगिरणी, मेडिकल कॉलेज, शैक्षणिक संस्था या जवाहर गटाच्या आहेत. त्यामुळे आमदार कुणाल पाटील यांची जनतेशी चांगल्या प्रमाणे नाळ जोडली गेली आहे. या मतदारसंघातून खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत देखील त्यांना चांगले यश प्राप्त झाले आहे. शिवाय मतदारसंघातील प्रत्येक विकास कामाचा पाठपुरावा आणि त्यांचे जनतेशी असलेले ऋणानुबंध याचा फायदा कुणाल पाटील यांना होऊ शकतो.
त्यांच्या विरोधात आता कोण उमेदवारीसाठी पुढे येईल याचे चित्र अजून जरी स्पष्ट नसले तरी धुळे ग्रामीणमध्ये त्यांचा विजय होईल असा राजकीय अंदाज आहे. मात्र त्यांना हिलाल माडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मग मनोहर भदाने किंवा त्यांचे पुत्र राम भदाने किंवा धरती देवरे किंवा अजून काही इच्छुक उमेदवार यांचे आव्हान उभे राहू शकते. अर्थात धुळे जिल्ह्यातून अजून विधानसभेच्या निवडणुकीची ही सर्व तयारी प्राथमिक टप्प्यात आहे. प्रत्यक्षात धुळे जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघात कोणकोणत्या राजकीय पक्ष आपली दावेदारी करतात आणि कोणत्या कोणत्या तालुक्याचे तिकीट कोणत्या पक्षाला मिळेल, त्यातून कोणाला उमेदवारी मिळेल इत्यादी गोष्टी या स्पष्ट होणार आहेत आणि त्यानंतर प्रचाराची दिशा काय आणि कशी असेल यावर राजकीय समीकरणे अवलंबून आहेत. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील या 5 मतदारसंघात कोणाचा विजय होईल आणि कोणाचा पराभव याबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.